संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटलजवळ, कन्याशाळा रोड, पलूस. आज दसरा, पलूस बाजारपेठ झेंडूंच्या फुलांनी बहरली. आज दसरा विजयादशमी असल्याने पलूस बाजारपेठेत झेंडूंच्या फुलांची आणि विविध पूजा साहित्यांची खरेदी करण्यासाठी पहाटेपासूनच नागरिकांची लगबग आहे. बाजारात सर्वत्र पिवळ्या आणि केशरी रंगाच्या मनमोहक फुलांनी बहरलेला उत्साह दिसून येत आहे. कराड तासगाव रस्त्यावर कालपासूनच फुले आणि हार विक्रेत्यांनी आपले तळ ठोकले होते, पण आज दसऱ्याच्या मुहूर्तावर मागणीने उच्चांक गाठला. सध्या झेंडूंच्या फुलांना ऐंशी ते शंभर रुपये प्रति किलो असा दर मिळत आहे. फुलांसोबतच तोरणासाठी आणि देवपूजा, शस्त्रपूजेसाठी लागणाऱ्या तयार हारांची मोठी मागणी असून हे हार त्यांच्या आकर्षकतेनुसार पन्नास रुपयांपासून ते दोनशे रुपयांपर्यंत विकले जात आहेत. यंदाच्या दसऱ्यापूर्वी झालेल्या जोरदार पावसामुळे काही ठिकाणी झेंडूंची फुलं आणि पूजेसाठी महत्त्वाच्या असलेल्या आपट्यांची पाने भिजल्याचे पाहायला मिळाले. मात्र तरीही सणाचा उत्साह कायम असून नागरिक मोठ्या प्रमाणावर फुलांची आणि आपट्यांच्या पानांची खरेदी करत आहेत. दसऱ्याच्या या उत्साहात पलूस बाजारपेठ खऱ्या अर्थाने फुलांनी बहरून गेली आहे.
ह्या वर्षी काय पावसामुळे जरा लय नुकसान झालंय आणि हाही दर असं जेमतेमच आहे, म्हणजे कोण शंभर, कोण सत्तर, ऐंशी. आणि हाराचं पण रेट मला वाटतंय पंचवीस टक्के कमी आहे, पन्नास शंभर असं. पण बऱ्यापैकी आहे जरा. काय अजून काय धंदा आज काय म्हणजे जेमतेमच आहे तसं, म्हणजे एवढा काही नाही. गिराईक शांतच आहे. उद्या होईल वाटते दसऱ्यानिमित्त. आज काय खंडीम दोन्ही दुईत असल्यामुळं जरा रेट कमी आहे. उद्याच्याला होईल जरा जरा असं बऱ्यापैकी. फुलांची आवक आहे भरपूर आहे. आता झेंडू आहे, झेंडूचं प्रमाण जास्त आहे, शेवंती वगैरे कमी आहे. रेट आता जागेवर सत्तर ऐंशी रुपये म्हणजे शेतकऱ्याकडे, आणि विक्री काय शंभर रुपये चालू आहे. बऱ्यापैकी आहे. म्हणजे तसं जास्त ह्याचा प्रॉफिट काही नाही आहे. आणि शेतकऱ्याला कसं आहे माहिती आहे का, नुकसान जास्त आहे. पावसामुळे जरा बऱ्याच प्लॉट गेली. कोणाचा प्लॉट म्हणजे करप्यानं, करप्या असल्यामुळे जास्त प्लॉट गेले. करपा जास्त आहे. करप्याचं पाऊस जास्त असल्यामुळे खालनं जमिनीत ना खालनंच करप्या जास्त आहे, त्यामुळे हे प्रमाण जास्त आहे. म्हणजे आता पाऊस बऱ्याच जणांना प्लॉट, कारण ज्या वेळेला मिळवाय दिवस त्या वेळेला पाऊस आहे, त्यामुळे रेट कमी आहे. ती घेतलेलं रेट पुरा आता सत्तर ऐंशी रुपये चालू आहे रेट कमी, पण शंभर सत्तर आहे. चांगले आहे ती फुलं ती शंभर रुपये करा.